साताऱ्यातलं अनालिसिस समजून घेण्यासाठी आपल्यासोबत तरुण भारतचे आवृत्ती प्रमुख आहेत दीपक प्रभावळकर सर. सर, तुमचं लगावबत्तीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
सगळ्यात पहिला प्रश्न जो मी उदयनराजेंना विचारला, जो मी शशिकांत शिंदेना विचारला, साताऱ्यात हवा कोणाची?
लगावबत्तीमध्ये बरं बोलायचं का खरं बोलायचं आहे?
जे खरं आहे ते बोललं तर बरं होईल.
कारण मला फक्त खरंच बोलता येतं, बरं बोलता येत नाही.
येस.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या हवा कोणाची नाही विचारता येणार, कारण साताराच्या गेल्या पंचवीस वर्षाचं राजकारण बघितलं तर ते कधी पक्षनिहाय असतं, कधी व्यक्तिनिहाय असतं.
बर बर
गेल्या तीन निवडणुका झाल्या त्या व्यक्तिनिहाय होत्या, व्यक्तिविशेष होत्या.
हम्म. बरोबर.
सातारच्या राजकारणामध्ये ज्या वेळेला छत्रपती उदयनराजे उतरले त्यावेळेसपासून छत्रपती उदयनराजे भोसले हीच हवा होती.
हम्म. हम्म.
म्हणजे ते व्यक्तिमत्वच इतकं मोठं होतं की त्याच्या पुढं कोणाची चालत नव्हतं.
बरोबर. बर बरोबर.
खरं सांगायचं तर उदयनराजे भोसलेंनी पहिल्या तीन निवडणुका लढल्याच नाही, कारण त्यांच्या पुढं त्यांच्या समोरचे उमेदवार होते ते इतके लेचेपेचे होते की उदयनराजेंना आजही मागची निवडणूक सोडली तर त्यांना अनुभवच नाही आहे लोकसभा निवडणूक लढण्याचा.
बर हम्म. बर
उदयनराजे भोसलेंना लोकसभा निवडणूक लढण्याचा अनुभव पहिल्यांदा आला मागच्या वेळेला, ज्यावेळेस त्यांच्या समोर श्रीनिवास पाटील होते. आता ह्याच्यामध्ये महत्त्व नाही की उदयनराजे, आता इथं महत्त्व आहे महायुती, आता इथं महत्त्व नाही आहे की शशिकांत शिंदे, आता इथं महत्त्व आहे महाआघाडी.
हम्म. महाआघाडी. हम्म.
सो तुम्हाला विचारायचं असेल की उदयनराजेंचं महत्त्व म्हणजे हवा आहे का शशिकांत शिंदेची हवा आहे, तर तसं नाही.
की शशिकांत शिंदेची.
या निवडणुकीचं विश्लेषण असं नाही करून चालणार. या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुतीची हवा आहे का महाआघाडीची हवा आहे याच्यावर बोलावं लागेल.
हम्म.
श्रीनिवास पाटलांच्या वेळेला त्यांचं असं झालं होतं की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं निवडणूक लढली होती, जिंकले होते आणि अचानक परत तीन महिन्यांनी त्यांनी राष्ट्रवादी सोडली, भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपमधनं उभं राहिल्यानंतर त्यांची ओराटरी बदलली, त्यांची भाषणाची स्टाईल बदलली.
हम्म. बर हम्म. सोडली. बर बर बदलली.
त्या भाषणामध्ये कधीच उदयनराजे दिसले नाहीत.
बर
बॅड लकीली मी आजही म्हणतोय, आजही उदयनराजे साध्या साध्या कोपरा सभा असतील, बैठक असतील, लोकांना भेटत असतील, आजही त्यांची ओराटरी ती नाही आहे.
नाही.
म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये मी बघितलेले आक्रमक उदयनराजे दिसत नाहीत जे आधी होते, जे लोक ॲप्रिशिएट करत होते.
हम्म. जे आधी होते. बर
भाषा बदलली, भाषणाची स्टाईल बदलली, भाषणाचे मुद्दे बदलले, इरलेव्हंट मुद्दे आले त्यांच्या भाषणामध्ये, बोलण्यामध्ये, असं मला वाटतंय.
हम्म. हम्म.
उदयनराजेंना फ्रँकली तुम्ही बोलायला सांगा, उदयनराजेंना अचानक पकडाने बोलायला सांगा, जबरदस्त जे माणसांना ॲप्रिशिएट करत होतं तेच त्यांच्यातनं काढून घेतलं गेलेलं आहे किंवा काढून घेतल्यासारखं वाटतंय.
हम्म. ओके. बर हां.
त्यामुळं ऑरेटरी पण त्यांची बदललेली आहे.
ओके, म्हणजे आता ते तेवढंच बोलतात जे त्यांना वरून काहीतरी सांगितलं जातं, अशा प्रकारे.
हा, स्क्रिप्टेड बोलतायत
ओके. आता जर वरून
ते, मना मनापासून उदयनराजे बोलायचे ना, म्हणजे
आधी जे वर जे चुटकी वाजवून कॉलर उडवून.
नाही नाही हे पण होतं ना, ते आक्रमक असायचं त्यांचं.
हां हां
आता असेल तर पण ते चुटकी वाजवतात, पण अशी वाजवतात.
साधे, असे
पहिल्यांदा कॉलर उडवायची तर अशी उडवायची, तर आता उडवतात पण ते अशी नाही का, ते स्क्रिप्टेड, तीच त्यांची स्टाईल त्यांचंच, पण ते थोडं स्क्रिप्टेड झालंय.
साधे. ओके. तुमच्या मते कोणाचं पारडं जड आहे, शशिकांत शिंदेचं की उदयनराजे भोसलेंचं? जिंकून येण्याची शक्यता कोणाची जास्त?
अगदी आपण टू the point बोलूया.
हम्म.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत.
हम्म. बरोबर.
आता गणित करा तुम्ही, मी सांगतो तुम्ही गणित करा.
हम्म. हम्म.
उदयनराजेंची बाजू पॉझिटिव्ह बाजू काय आहे, तर दोन बाजू आहेत.
हम्म.
अख्खा मकरंद पाटील
हम्म.
आणि शंभूराज देसाईंची वाढलेली मतं.
मत.
ओके, शंभूराज देसाई पाटणमधून आमदार आहेत आणि पाटणमध्ये टक्करची लढाई असते.
बर.
पहिल्यांदाच शंभूराज देसाई तिथं चौदा हजार मतांनी निवडून आले.
हम्म.
हे पाटणमधलं मोठं मार्जिन आहे.
बर.
पाटणमध्ये शेकड्यामध्ये निवडणूक होती, चौदा आमदारकीची.
आमदारकीची. बर.
आता ते चौदा हजार मतांनी निवडून आले, त्यानंतर मंत्री झाले, पालकमंत्री झाले, एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये अगदी सेकंडचे शॅडो मुख्यमंत्री असल्यासारखं ते वावरतात.
खूप जवळचे आहेत. सेकंड तसं झालं. हो,
हे जरी असलं तरी पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये लगेच ते काय पन्नास हजारांनी निवडून येतील अशी काही परिस्थिती नाही.
असं नाही. बर.
अगदी प्लस बाजू धरली तरी ते <coughs> चौदाच्या ऐवजी वीस हजार मतांनी निवडून येतील, म्हणजे त्यांची सहा हजार मतं वाढली.
हम्म. हम्म.
वाई विधानसभा मतदारसंघामध्ये मकरंद पाटील एक लाख चव्वेचाळीस हजार मतांनी निवडून आले होते. एक लाख चव्वेचाळीस हजार मतं आता सगळी उदयनराजेंना मिळतील का? नाही मिळणार, कारण ही विधानसभेबरोबरची लोकसभा नाही आहे, ही स्वतंत्र लोकसभा आहे.
नाही. बरोबर. लोकसभा आहे.
लोकसभेला माणसं तितके इंटरेस्टेड नसतात. आणि वाई विधानसभा मतदारसंघामध्ये मुळात लोकांना कमळावर शिक्का द्यायचा, कमळाचं बटन दाबायचं सवय नाही.
नसतात. नाही.
दुसरी गोष्ट, वाई विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस उदयनराजेंची प्रचाराची सभा असेल त्यावेळेला उदयनराजे बसले असतील, तिथं मकरंद पाटील असेल, तिथं मदन भोसले असेल, तिथं पुरुषोत्तम जाधव असेल. ही तीन विरोधातली माणसं एकाच व्यासपीठावर, खालनं बघणारी माणसं उदयनराजेंकडे नाही बघणार, ह्या तिघांकडे बघणार की अरे गेली तीन पिढ्या या माणसाने आमची डोकी फोडली, तिघं पण एकत्र.
हम्म. एकत्र.
सो वाई विधानसभा मतदारसंघामध्ये नेते विरुद्ध जनता असं एक वातावरण तयार होणार शेवटच्या दिवसांमध्ये, शेवटच्या सभांमध्ये.
हम्म. बर.
त्यामुळं उदयनराजेंना तिथनं लीड मिळणारच, पण एक लाख चव्वेचाळीस हजार नाही, सत्तर हजार मिळणार, बरोबर?
सत्तर हजार. बर. हम्म.
सो सत्तर आणि इकडचे सहा, शहात्तर हजार ही प्लसची बाजू. आता आघाडीची बाजू बाजू बघूया, महाआघाडीची बाजू बघूया, नॉट शशिकांत शिंदेची.
हम्म. हम्म.
Shashikant Shinde belong from Jawali taluka, की जो सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये जावली तालुक्यातून मागच्या वेळी महाआघाडीला जेवढी मतं मिळाली होती त्याच्यापेक्षा किमान पाच हजार तरी जास्त मिळतील.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण भूमिपुत्र आहे. महायुतीची आपण शहात्तर हजार मतं धरली होती, त्यातनं पाच हजार आणि ही पाच हजार वजा करा, सहासष्ट हजार,
हम्म.
बरोबर ना?
हम्म.
सहासष्ट सहासष्ट हजारने हे पुढे आहेत. मुळात उदयनराजे पडले चौऱ्याऐंशी हजार मतांनी
हम्म. दोन हजार एकोणीस ऑक्टोबर.
दोन हजार एकोणीसला.
हम्म.
म्हणजे ती चौऱ्याऐंशी हजार मतं भरून निघालेलीच नाही आहेत, अजून तुम्ही सहासष्टमध्येच आहात.
सहासष्टमध्ये
<clears throat> ही पुढची मतं कशी भरून काढणार आहे?
बर.
मग सहा विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर ह्याच्यामध्ये आपण आकडे काढले तर ते फार काय परिणामकारक आहेत असं नाही आहे, आणि असं काहीतरी मिरॅकल होईल असं पण नाही आहे.
बर. हम्म.
बरं, मागच्या वेळेला उदयनराजे भोसलेंसाठी किंवा महायुतीसाठी साताऱ्यामध्ये नरेंद्र मोदींनी सभा घेतली होती आणि नरेंद्र मोदींनी सभा घेऊन सुद्धा उदयनराजे निवडून आलेले नाही आहेत.
हो, आले नाही.
आता परत एकदा मी आधीच लिहिलं होतं, <clears throat> या निवडणुकीमध्ये जर उदयनराजेंना तिकीट मिळालं तर नरेंद्र मोदींची सभा मिळेल, पण ती साताऱ्यात नाही होणार, कराडमध्ये होणार. कारण दरवेळेला कराड पाटण हे मोठे तालुके आहेत आणि हे उदयनराजेंच्या विरोधात जातात.
हम्म. हम्म.
सो ते स्ट्रॉंग करण्यासाठी नरेंद्र मोदी मिळाले तर ते कराडमध्ये मिळतील.
हम्म. हम्म.
यावेळेस पण तसं झालं, कराडमध्ये घेतले. असं दिसतंय की मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये नरेंद्र मोदींचा जो महाराष्ट्रातल्या मतदारसंघांमध्ये सभा घेतल्यानंतरचा करिश्मा दिसत होता तो या वेळेला दिसेल असं नाही.
हम्म. वा.
देवेंद्र फडणवीसांचा सुद्धा जो करिश्मा दोन हजार एकोणीसमध्ये होता तो या वेळेला दिसेलच असा नाही.
बर. नाही. हां.
सामान्य माणसं, भाजपचे कार्यकर्ते ते भाजपचे असतात, महाआघाडीचे असतात ते महाआघाडीचे असतात, कार्यकर्ता असतो तो पक्ष सोडत नाही.
बर. बर. बर.
पण न्यूट्रलमधले जे वीस पंचवीस टक्के असतात ना, त्या माणसांना असं दिसतं ना की अरे देवेंद्र फडणवीस ना, अरे पक्ष फोडणारा माणूस आहे, अरे दोन पक्ष फोडले.
हम्म. अशी समज झाली. हां.
नरेंद्र मोदींची तीच इमेज झाली, पक्ष फोडणारा माणूस आहे.
बर.
पक्ष फोडणारा माणूस ही नरेंद्र मोदींची सगळ्या राज्यामध्ये असेल असं नाही, पण ह्याची सगळ्यात जास्त दाहकता ही महाराष्ट्रामध्ये आहे.
हम्म. महाराष्ट्र दोन पक्ष फुटल्यामुळे.
त्यामुळं नरेंद्र मोदींच्या सभा अफाट होतील, इम्पॅक्ट होईल, पण जो इम्पॅक्ट टू थाउजंड नाईन्टीनमध्ये होता तो आत्ता मिळेल असं नाही.
हम्म. सांगता येत नाही.
यावेळची मला जाणवलेली आणखी एक गोष्ट आहे की खासदार उदयनराजे भोसलेंच्या अर्ज भरण्याचा जी रॅली निघाली होती ती माझ्या ऑफिसमधून मला सगळी रॅली दिसती.
हम्म. हम्म.
रॅलीमध्ये जर प्रत्यक्ष आपण उतरलो ना तर आपल्या भोवतीची शे दोनशे माणसं असतात तेवढी दिसतात.
हम्म.
ती थर्ड अँगलनं तुम्ही बघत असाल तर तुम्हाला ती दिसती. मी अख्खी रॅली पहिल्यापासून शेवटपर्यंत दोन तास वरून बघत होतो.
हम्म.
त्यातलं माझं पहिलं निरीक्षण होतं, मुस्लिम समुदायाचा तेवढा सहभाग या निवडणुकीमध्ये दिसला नाही की जो प्रत्येक रॅलीमध्ये दिसत होता.
त्या रॅलीमध्ये ओके.
सो उदयनराजेंना या गोष्टींवर काम करावं लागणार आहे.
ओके. म्हणजे ते म्हणजे तुमच्या अनु म्हणण्यानुसार दोन हजार एकोणीसमध्ये मुस्लिमांनी उदयनराजेंना बाजूला केलं, लांब केलं, आताही तसंच होऊ शकतं.
नाही तरी पण निम्म लांब केलं, अजून लवर्स होते. उदयनराजेंच्या विरोधात म्हणजे मुस्लिमांच्या विरोधात त्यांना लक्षात आलं की सांगतात सभेमध्ये, पण जे झालं ते शेवटपर्यंत झिरपलेलं नव्हतं, यावेळेला झिरपलेलं आहे.
बरं. ओके.
दरम्यानच्या काळामध्ये कराडमध्ये, कराड मतदारसंघामध्ये जी पुसेसावळीला एक दंगल झाली, एका धर्मानं, एका धर्माच्या व्यक्तींनी, व्यक् समूहानं दुसऱ्या धर्माच्या प्रार्थना स्थळावर हल्ला केला आणि एकाचा खून केला.
हम्म. व्यक्तीनं किंवा समूहानं खून केला
हा हल्ला ज्यावेळी झाला त्यावेळेस खासदार उदयनराजे भोसलेंनी तिथं येणं अपेक्षित होतं.
होतं. हम्म. मतांसाठी का होईना.
मतांसाठी नाही, ते मुळात ते काही पण झालं तरी त्यांच्या पाठीमागे छत्रपती हा शब्द आहे ना.
हम्म. हां, ओके. राजघराणे
म्हणजे तुम्ही कुठल्याही मतदारसंघाचं करा, कुठल्याही व्यक्तीचं विश्लेषण करा, कुठल्याही पक्षाचं विश्लेषण करा आणि उदयनराजेंचं विश्लेषण करताना तुम्ही नुसतं उदयनराजे म्हणून चालणार नाही तुम्हाला.
चालणार नाही.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्यातले पहिले जो दोन शब्द आहेत ना, श्रीमंत छत्रपती, हाच प्लस पॉईंट आहे.
बरं.
त्यावरच तुम्हाला काम करावं लागेल, त्यावरच तुमचं विश्लेषण पूर्ण होईल.
ओके.
तर श्रीमंत छत्रपती म्हणून तरी त्यांनी पुसेसावळीमध्ये जायला पाहिजे होतं.
जायला पाहिजे होतं. जे त्यांनी गेले नाही त्यामुळे त्यांना त्याचा फटका बसू.
हा तो त्याचा रोष आहे. मग मुस्लिम समुदायामध्ये त्यावेळेस पण रोष होता की महाराजांनी यायला पाहिजे होतं.
पण अशा गोष्टी जनता आठवणीत ठेवते का एवढं?
लक्षात ठेवती, लक्षात ठेवती.
हो, की एवढ्या एवढ्या दिवस झालेली घटना, चला आता माफ करू आणि पुढे जाऊ, राजे आले नाहीत म्हणून.
हो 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 ठराविक तुम्ही नाही नाही ज्यावेळेस तुम्ही अल्पसंख्याक असता त्यावेळेस तुमच्या लक्षात राहतं.
बर.
बहुसंख्याकांना स्मरण नसतं.
नसतं. हां
अल्पसंख्याकांमध्ये एखादी घटना घडली असेल ना ती लक्षात राहते. जैन समुदायाला तुम्ही हर्ट करा, जैन समुदाय रिॲक्ट पण होणार नाही, बोलणार पण नाही, काही करणार नाही, लक्षात ठेवणार.
हां, डोक्यात ठेवणार. हम्म.
मुस्लिम समुदायाचं तसंच आहे ना, अल्पसंख्याक आहे, अन्याय झालेली गोष्ट लक्षात ठेवतील.
असे काय सामाजिक इथले प्रश्न आहेत, स्थानिक प्रश्न आहेत की जे मुद्दे घेऊन <coughs> कोणाचं तरी पारडं जड आहे, म्हणजे जेणेकरून शशिकांत शिंदे त्या मुद्द्यांना व्यवस्थित हाताळायला हाताळायला आहेत किंवा उदयनराजे व्यवस्थित हाताळायला आहेत. उदाहरणार्थ रोजगाराचा प्रश्न, नेमकं कोण याच्यामध्ये वरचढ ठरतंय हे मुद्दे हाताळण्यात?
बरोबर. नाही, मुद्दे हाताळण्यामध्ये मुळात साताऱ्याचं दुखणंही आहे. म्हणजे उदयनराजे असू दे, शशिकांत शिंदे असू देत, महायुती असू दे, महाआघाडी असू दे, राजकारण असू दे, राजकारण नसू दे, साताऱ्याचं सगळ्यात मोठं दुखणं काय माहिती आहे का, की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, मुळात सातारा ही राजधानी आहे.
महाविकास आघाडी. हां. हम्म.
सातारा ही राजधानी आहे, छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेलं हे गाव आहे आणि या साताऱ्यातून शिवाजी महाराजांच्या कल्पनेतलं स्वराज्य निर्माण झालं ते या राजधानीतून झालं.
बरोबर.
या साताऱ्यानं दिल्लीचा बादशाह कोण होणार हे ठरवलं.
ठरवलं.
या साताऱ्यानं अटकेपार झेंडे लावले. सातारा हे वसवलेलं गाव असल्यामुळं सातारकरांमध्ये साताऱ्याविषयी जे प्रेम असायला पाहिजे ते नाही आहे अजून राहिलेलं. सो इथं एम I D C आलेली नाही आहे. खरं तर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट होण्यासाठी ज्या काही गरजेच्या असतात गोष्टी, इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहे, म्हणजे आशियाई महामार्ग गेलेला आहे, इथं रेल्वे अवेलेबल आहे, इथं विमानतळ अवेलेबल आहे, पाणी मुबलक आहे.
पण इथली पॉलिटिकल इच्छाशक्ती असावी लागते ना, ती कमी पडत असल्यामुळं इथं इंडस्ट्री आलेली नाही आहे.
शिवेंद्रराजे उदयनराजेंना कसा पाठिंबा देतील आणि देतील का? भलेही त्यांचं मनोमिलन दिसत असलं, प्रचार त्या रॅलीमध्ये, अर्ज भरतानाच्या रॅलीमध्ये एका बैलगाडीवरून दोघं जात असले तरी हे दिसतंय तसं आहे का की दिसतंय तसं नसतंय?
मी परत एकदा म्हणतो की मला फक्त खरं बोलता येतं, बरं बोलता येत नाही.
बर
उदयनराजे भोसले आणि अभयसिंहराजे भोसले म्हणजे भाऊसाहेब महाराज, शिवेंद्रराजे भोसलेंचे वडील, साताऱ्याचे पालकमंत्री होते आणि मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असलेले मोठे नेते आणि दूरदृष्टी असलेले नेते की ज्यांचा प्रचंड पगडा आजही इथं जाणवतो.
बर हम्म. बर बर
त्यावेळेसपासून या दोन भोसले घराण्यातल्या दोन कुटुंबामध्ये प्रचंड वाद होता आणि तो प्रचंड असलेला वाद एक दिवशी निवळला आणि मनोमिलन झालं.
हम्म.
आता हे मनोमिलन काय हे समजलं पाहिजे.
बर
मनोमिलन असं आहे की सातारा नगरपालिका निवडणूक झाली आणि सातारा नगरपालिकेमध्ये राजेंद्र चोरगे नावाचे एक इथले ॲक्टिव्हिस्ट आहेत, त्यांनी पॅनल टाकलं आणि अशी परिस्थिती झाली की जो उदयनराजे असतील शिवेंद्रराजे असतील, चोरगेंना बरोबर घेतल्याशिवाय तुम्हाला सत्ता स्थापन करता येत नाही आहे.
हम्म.
हां, मग असं ठरलं की आपण चोरगेंना मोठं करायचं का, मग त्यापेक्षा असं करूया की आपण दोघंच एकत्र येऊया.
हम्म. कोणाला दुसऱ्याला मोठं करण्यापेक्षा.
हां, सो सातारा जिल्ह्याच्या राजकारणाला किंवा साताऱ्याला अगदी सगळ्यांना धक्कादायक होतं.
हम्म.
मनोमिलनाची कलमं काय, कुठल्या पण सातारकरांना सांगावं, नाही सांगतायत.
बर, ती समोरच आली नाहीत.
एक कलम आहे, एक कलमी झालं.
हम्म.
सातारचं मनोमिलन एकाच कलमावर झालं.
हम्म.
ज्या वेळेला बॅलेट पेपरवर, वोटिंग मशीनवर उदयनराजे भोसलेंचं नाव असेल मनोमिलन, ज्या वेळेला बॅलेट पेपरवर वोटिंग मशीनवर शिवेंद्रराजेंचं नाव असेल मनोमिलन,
हम्म. हम्म.
संपलं. सो साताऱ्यामध्ये मनोमिलन कधी आहे? लोकसभा निवडणूक आहे मनोमिलन, विधानसभा निवडणूक आहे मनोमिलन, आता नगरपालिका आहे नाही मनोमिलन, पंचायत समिती आहे नाही मनोमिलन, जिल्हा परिषद आहे नाही मनोमिलन.
बाकीच्या नाही.
कार्यकर्त्यांनी भांडावं, कार्यकर्त्यांमध्ये निवडणुका व्हाव्यात.
बर
तिसरी गोष्ट, विधानसभेला मनोमिलन, लोकसभेला मनोमिलन, जिल्हा बँक त्यावेळेला मनोमिलन.
हम्म. बर, जिथे ह्या दोघांची दोघ राजांची नाव आहेत
बॅलेट वोटिंग मशीनवर उदयनराजे भोसले किंवा शिवेंद्रराजे भोसले असेल नाव असेल त्यावेळेला मनोमिलन, हे त्यांच्यामध्ये ठरलेलं आहे.
म्हणून, नाहीतर बर
आता यामध्ये सुद्धा तुम्हाला एक नक्की घेतलं पाहिजे की उदयनराजेंनी कधी कधी देवेंद्र फडणवीसची भेट घेतलेली आहे आणि शिवेंद्रराजेंनी कधी कधी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे.
हम्म. हम्म.
यांच्या तारखा आणि तो जर मधला काढला पिरियड तर तुमच्या लक्षात येईल की ह्यांच्यामध्ये मनोमिलन कसं आहे.
धन्यवाद सर, तुम्हाला तुम्ही लगावबत्तीला खूप खूप वेळ दिल्याबद्दल. तुम्हाला हे सातारा लोकसभेचं अनालिसिस कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा अंदाज कसा आहे, तुमची गणितं कशी आहेत ते देखील कमेंट करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.